मराठी मेले का माझ्या मुलीची ऐंशी हजार रुपये फी दिली ब्याण्णव टक्के मार्ग असताना आणि ज्या मुलीला पासष्ट टक्के मार्क मार्ग तिला दोन हजार रुपये फी लाटा वाटलं पाहिजे आपल्याला भागाचं पाहिजे आपल्या दातोईसाठी काहीतरी करा माझ्या विषयी संपलाय आता का आजाराचं काय चालू आहे तुमचं तुम्ही ध्यानात घेतलं का ते ते अरे आपल्यासाठी सगळे लढत या अंदाजात गोपीनाथ आणण्याच्या शंभर एकर भाग आहे त्यांना कायद्याचा बंद आपल्यासाठी आहे ना काय नातवाची गरज कबूल ठेवलेलं यांच्या दहा पिढ्या खाती एवढं पण मार्थे बनून पोळ्यासाठी म्हणून मला घ्यायचं अरे आपले अरे थांब सगळं त्या भाषांसाठी लगाय करायचं त्या तुमच्या घाला जागा नाही महाताष्ट आज तुम्ही बराच झाले पाठिं बरावं लागला तर महाताष्ट नाही त्याची बाद काय साठी बात कधी वाटता का तुम्ही आज नाही तर कधी नाही परत चरंगे पाटील नेत्याची बात वाटत का तुम्ही सगळे न कधी तुमचं लक्ष संस्थान करायचं शान्णपुर म्हणतात कशाला हेच मारायला बाग मारा संपलं तर इथं काय पटायला पाहिजे आपल्या आपल्या पोराचं नायचा विचार करा आता नाही तर कधी नाही आणि हे बायकाव बलत्कारणारे आपल्यावर समाज बोलत कार करणार इथं हे लक्ष द्या पस्तीस टक्के म्हणायला आपण काही उपयोग नाही आपला आपली जोपर्यंत एकी होत नाही शेतकऱ्याची आणि आपल्या मराठीची ज्या दिवशी एकी होईल त्या दिवशी आपल्या मानाला हा टक्के भाव राहील त्यांनी आठ टक्के कांदे पाच हजार रुपये दोन महिन्यापूर्वी असते या बाहेर ठेवून चाळीस टक्के निर्यात लावली आता निर्यातून उठवली त्यांनी त्यांच्याही घातली कांदे चार हजार रुपये वाले आज पाणी हा केली शेतकऱ्याचे पाणी आज चांदव पट्ट्याची बऱ्या परिस्थिती आमच्यापासून दोन किलोमीटर लोकांचं पाणी नाही आणि एकवीस चाळीस सोळा पंचवीस सोडायला हर खाऊन आरलाल किती पाया पडवला आधी घालायच्या पाणी आलंय छातीला त्याच्यात खूप लोकांनी संघर्ष केलाय ते पाणी सोडायचं त्याच्याच वाटा मी पाणी सोडू तुमच्या आईच्या हो, बोखात पाय तुमचे काय <laughs> <है? laughs> लाजा वाटलं पाय आपल्याला काय नाही चालणार उद्या गाड्या पडण्यासाठी सगळ्यांचा किने पहिला गुन्हा माझ्यावर होता त्याच्यावर <laughs> आईला मुंबईत पहिला काही फार नाही पाडायचा मला Jai Shiv Rai Jai Shiv Rai